भारतीय अंतराळवीर SHUBHANSUSHUKLA पृथ्वीवर परतले. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकात अठरा दिवस राहिल्यानंतर भारतीय अंतराळवीर SHUBHANSUSHUKLA आपल्या चार सहकारी अंतराळवीरांसोबत पृथ्वीवर परतले आहेत. सुमारे अठरा दिवस ऑक्सिमो फोर या अंतराळ मोहिमेअंतर्गत शुक्लांसह इतर सदस्यांनी अंतराळात शास्त्रीय प्रयोग पूर्ण केले आहेत. अमेरिकन अंतराळ संस्था NASA आणि भारतीय अंतराळ संस्था ISRO यांच्यातल्या करारानुसार भारतीय हवाई दलाचे ग्रुप कॅप्टन SHUBHANSUSHUKLA यांची ऑक्सिमो फोर या मोहिमेसाठी निवड करण्यात आली. SHUBHANSUSHUKLA पंचवीस जून रोजी फ्लोरिडा येथील केनेडी स्पेस सेंटरवरून फाल्कन नाईन रॉकेटच्या साहाय्याने अंतराळात गेले होते. अठरा दिवसांच्या अंतराळ प्रवासात त्यांनी साठपेक्षा अधिक शास्त्रीय प्रयोगांमध्ये सहभाग घेतला, ज्यामध्ये भारताचे सात महत्त्वाचे प्रयोगही समाविष्ट होते. त्यांनी अंतराळात मेथी आणि मूग या बियांचे निरीक्षण व अभ्यास केला. चौदा जुलै रोजी दुपारी पावणे पाच वाजता शुक्ला इतर चार सहकारी अंतराळवीरांसोबत आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावरून पृथ्वीकडे येण्यास निघाले. त्यानंतर मंगळवारी अंतराळयानाचे कॅलिफोर्नियाच्या समुद्रात लँडिंग झालं. SHUBHANSUSHUKLA यांची यशस्वी अंतराळ मोहीम भारतासाठी अभिमानास्पद क्षण ठरत आहे. त्यांच्या सुखरूप घर वापसीबाबत सगळे त्यांचे कौतुक करत आहेत.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल के बी न्यूज आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.